धुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या चबुतऱ्याच्या नावाखाली शहराच्या मध्यवर्ती भागातील मौल्यवान भूखंड हडप करण्याचा गंभीर कट रचल्याचा आरोप करत शिवसेना नेते व माजी आमदार अनिल अण्णा गोटे यांनी संबंधित शासकीय अधिकाऱ्यांविरुद्ध कठोर पावले उचलली आहेत. या प्रकरणी भारतीय नागरिक संहिता कलम दोनशे अठरा व एकशे पंचाहत्तर अंतर्गत फौजदारी कारवाई करण्यासाठी त्यांनी राज्याच्या मुख्य सचिवांकडे परवानगी मागितली आहे. गोटे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले की माननीय न्यायालयात विविध विभागांकडून परस्पर विरोधी व खोटी प्रतिज्ञापत्रे दाखल करून न्यायालयाची दिशाभूल करण्यात आली. कधी फायनल प्लॉट क्रमांक सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तर कधी वेगवेगळे सिटी सर्वे क्रमांक सांगत प्रत्यक्षात छत्रपती शिवाजी महाराजांच्या चबुतऱ्याच्या आड तीन हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी चौरस फुटांच्या तीन मजली बांधकामाद्वारे जागा बळकवण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. तसेच संबंधित भूखंडाबाबत आधीच न्यायालयीन आदेश अस्तित्वात असताना देखील प्रशासनाने जाणीवपूर्वक चुकीची माहिती सादर केल्याचा आरोप त्यांनी केलाय. दिनांक तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी औरंगाबाद उच्च न्यायालयाने नेमकी जागा कोणती याबाबत स्पष्ट प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे आदेश दिल्यानंतर प्रशासनात खळबळ उडाल्याचंही त्यांनी नमूद केलंय. माननीय न्यायालयाचा आम्ही पूर्ण सन्मान करतो आणि जो निर्णय येईल तो मान्य करू, मात्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा गैरवापर करून भूखंड हडप करण्याचे कोणतेही कारस्थान आम्ही खपवून घेणार नाही, असा ठाम इशारा अनिल गोटे यांनी दिलाय. या प्रकरणामुळे शहरात मोठी चर्चा असून पुढील कायदेशीर कारवाईकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.